1200 वर्षापासून, 1200 इसवी सनापासून आणि 1600पासून ज्ञानदेव तुकारामाला आपण डोक्यावर घेऊन नाचतो. ज्ञानदेवाची एक ओवी मी तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये बसतात का, कारण मी तर भाताची एक शीतच पाहतो, त्याच्यात बसतात का? साचा आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. साच म्हणजे सत्य, खरंच वाटलं मला, खरं होते आणि बरे होते. साचा आणि मवाळ मृदू, कारण आमच्यासारखा थोडासा कमी ताकदीचा माणूस लगेच राग राग करतो, पण जे शरीरयष्टी नाही ना, थोडा राग कमी असतो, थोडा मृदू. आम्हाला काय एखादा नाही लगेच राग, पण थोडं शरीरयष्टी चांगली. साच आणि मवाळ मितले, मितले सिंह 12 पावलं चालल्यानंतर बघतो तसं हळूच बघतो. तसेच होनराव गुरुजी कष्ट ती जाण दृष्टी पुढे ध्येयाची, चंद्राची शीतलता, सागराची विशालता, संत चालती गंगेची, आळसाचे ते कट्टर शत्रू, अंगी चपलता हरणाची. आता शेवटचं का, अखंड उत्साह दीर्घ आयुष्य, अखंड उत्साह दीर्घ आयुष्य लाभो त्यांना या जीवनी, विश्वचालक परमात्म्याकडे हीच एक मागणी.
आहे. तुमचं चांगल्या पद्धतीचं आयुष्य आहे असं पुढे घालण्यासाठी, कारण त्या सुटकेसची आठवण आल्यानंतर बाई मॅडमलाही सांगतो मी, सुटकेसची आठवण आली की तुम्हाला सांगितले होते बघा फिरण्यासाठी जाण्यासाठी, ते निश्चितच या ठिकाणी या केंद्राच्या वतीनं तुम्हाला सुटकेस दिलेली आहे. आणि फिरण्यासाठी आनंद भोगण्यासाठी जीवनाचा आता चांगल्या दुसऱ्या टर्मचा आनंद अतिशय चांगल्या पद्धतीने आनंद तुम्ही उपभोगा. कारण एक मित्रासाठी सांगतो, कारण या ठिकाणी त्यांना पोस्टिंग देगलूरमध्ये दिलेली होती आणि मला हातगावमध्ये दिलेली होती. बदलायची वेळ आली त्यावेळेस मला फोन केले, सर काही करा परंतु मी तितक्या लांब काही जात नाही, मला कुठेही इकडे इकडे दिलं तरी मी जायला तयार आहे. शेवटी मला माझ्या वतीने शिक्षणाधिकाऱ्याचा मला फोन आला, सर तुम्हाला कुठं द्यायचं? माझं निश्चितच त्यांनी मला ब्रँच दिलेलं होतं इथं. मॅडम म्हणलो मला ब्रँच नको आहे, कारण लोह्याला मी आहे, ब्रँच मला बरं माझ्या मित्राला ब्रँच द्या आणि मला सुनेगाव द्या. एवढं मित्रासाठी 4 महिन्याचं काम आहे ना या ठिकाणी सेवा करण्याची संधी माझ्या हातून या ठिकाणी घडली. त्यांना पोस्टिंग या ठिकाणी द्यायला लावलो आणि मी सुनेगावला गेलो. एवढंच शेवटच्या क्षणी त्यांना आधार देण्याचं काम माझ्या मित्राला मी दिलेलं आहे. म्हणून त्यांना दोघांनाही पुढील आयुष्यासाठी अतिशय, कारण वेळ कमी दिला आहे, बरंच बोलायचं होतं अजून, परंतु वेळ कमी दिलेला आहे.
झाले 2 मिनिट, 2 मिनिट संपले.
तरी पुढील आयुष्यासाठी अतिशय चांगलं जीवन जावो, तुमचं आनंदी जीवन जावो, कारण डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, हे दोन्ही कारण.
होनराव साहेब हे सुद्धा एक मोठे नेते आहेत आणि त्यांचा घराणा सुशिक्षित घराणा आहे. तर त्यांचं जे पुढील आयुष्य आहे, होनराव सरांना चांगल्या प्रकारे जावो, त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहो, ठीक राहो आणि त्यांनी जे आतापर्यंत केलेलं कार्य आहे ते कार्य, त्यांचं व्यक्तिमत्व फार मोठं आहे आणि या प्रसंगी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
म्हटलं की थोडा दुःखाचा व सुखाचा. अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे होनराव सर. अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे होनराव सर. घर, समाज, शाळा घडवण्याचा देवाने दिला वर, देवाने दिला वर. सर्व विषय अध्यापन करण्याचा हातखंड, सर्व विषय अध्यापन करण्याचा हातखंड. प्रेमळ मनमिळाऊ स्वभावाचा आहे हातखंड, आहे हातखंड. कधीच नव्हता केंद्रीय HMचा गर्व, कधीच नव्हता केंद्रीय HMचा गर्व. निस्वार्थपणे काम करून ब्रँच लोहामध्ये घडविले नवे पर्व, नवे पर्व. कुटुंबामध्ये घडविला विद्वतेचा इतिहास, कुटुंबामध्ये घडविला विद्वतेचा इतिहास. नामांकित डॉक्टर इंजिनियर बनवले खास, नामांकित डॉक्टर इंजिनियर बनवले खास. होनराव सरांना माझ्याकडून सेवापूर्तीच्या शुभेच्छा. निरोगी निरामय शतायुष्य लाभो अशा प्रकारच्या ठिकाणी मनोकामना करतो. पुढील आयुष्य भरभराटीचं आणि विशेष म्हणजे निरोगी आणि निरामय जावो या चाकोरीबद्ध जीवनामधून आज तुम्ही या ठिकाणी तुमचं चक्र या ठिकाणी थांबलेलं आहे आणि सेकंड इव्हनिंग आता सुरुवात झाली आहे. त्या सेकंड इव्हनिंगमध्ये आपण आपल्या आरोग्याला जपावं अशा प्रकारची या ठिकाणी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि सन्माननीय कोरडे सरांना, जे की युवा नेतृत्व म्हणून आज या ठिकाणी सन्माननीय सरांना या ठिकाणी या ब्रँच लोहाचे या ठिकाणी आता मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी विराजमान झालेले आहे. त्यांना सुद्धा पुढील कार्यासाठी म्हणून खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी संयोजकांनी मला या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करण्यासाठी संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आयुष्य जगण्याची कालमर्यादा थोडी.
सरांच्या मित्रांनी या ठिकाणी केलेला आहे. काल परवा GPFचा प्रसंग होता, GPFचं कार्यवाही होती माझी. तर त्यावेळेस GPFच्या कारवाईच्या वेळेस सर मला प्रस्ताव तयार आहे माझा आणि मला सह्या घ्यायच्या आहे. तर सर मला आज काही नाही, उद्या तुम्ही सकाळी या. तर दुसऱ्या दिवशी नेमकं काय झालं, सरांचा योगायोगानं त्या ठिकाणी स्टॅम्प घरी विसरला आणि सरांनी एवढ्याही घाईमध्ये, केंद्राचा मुख्याध्यापक असल्याच्या नंतर भरपूर कार्यवाह असतो, भरपूर लोड असतो, एवढ्याही कामामध्ये आपला वेळ काढून आणि विशेष म्हणजे स्मरण ठेवून, आठवण ठेवून सन्माननीय सरांनी मला या ठिकाणी स्वतःहून फोन लावला की सर तुम्ही आज येऊ नका, उद्याच्याला तुम्ही स्टॅम्प घरी विसरला आहे. म्हणजे इतरांची सुद्धा बारकाईने काळजी घेणारी, इतरांचा वेळ वाया जाऊ नये, इतरांना सुद्धा त्रास होऊ नये अशा प्रकारच्या छोट्या छोट्या भूमिकेमधून सुद्धा जरी 4 वर्षाचा महिना, 4 महिन्याचा काळ या ठिकाणी लाभला असेल तरी या कामामधून सुद्धा तुम्ही आम्ही आम्हाला कामाची प्रेरणा दिलेला आहात आणि या ठिकाणी या ब्रँच लोहाची अतिशय चांगली अशी तुम्ही या ठिकाणी घरं बनवली आहेत आणि आम्हाला ह्या प्रशासनामध्ये कशा पद्धतीनं काम करावं याचं एक मार्गदर्शन तुम्हाला तुमचं या ठिकाणी आम्हाला लाभलेलं आहे. आदरणीय सरांचे या ठिकाणी दोन्ही चिरंजीव या ठिकाणी आवर्जून आता उल्लेख केला, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत. सरांना या ठिकाणी वैभव चांगल्या प्रकारे लाभलेला आहे. विशेष म्हणजे सरांचं आरोग्यसुद्धा खूप चांगलं आहे. आज 58 वर्षाचा काळ जरी या ठिकाणी संपत आला असतं, सरांकडे पाहिल्याच्या तर वाटतं की 58 वर्ष आज या ठिकाणी संपत आलेली नाही असा त्यांचा या ठिकाणी आपल्या पाहिल्याच्या दिसतं. सरांचं वय आज 52-53च्या जवळपास आसपास वाटतं. अशा प्रकारची एक चांगली अशी देणगी, शरीराची देणगी सन्मान या ठिकाणी सरांना लाभलेली आहे. तर वेळ कमी दिलेला आहे या ठिकाणी. माझा आवडतं भाषण या ठिकाणी घेतो आणि दोन पंक्तीमध्ये या ठिकाणी सन्मान्य सरांचा या ठिकाणी उल्लेख करतो. निरोप समारंभ आहे होनराव सरांचा, निरोप समारंभ आहे होनराव सरांचा. निरोप तर आजच्या ह्या कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आपल्या सुनेगावच्या शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय आमलाणी मॅडम, आदरणीय गुट्टे साहेब, आदरणीय पंडोरे साहेब, आदरणीय शाळा व्यवस्थापक समितीच्या अध्यक्षा,
अहो, नावं घेऊ नका.
सन्मान्य व्यासपीठ या आजच्या या.